बानो ए बानो आली आली आली. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. हे बघू शकता, पुलाखाली झोपलो होतो, बकरे तिकडे बसलेले आहे आरामशीर. आणि ही आपली नवीन बानुबाई नवरी आपण आणलेली आहे. बघू शकता, आपल्या बाळूमामासाठी जोड आणायचा होता, तर ही आणलेली आहे. चारा खाती म्हणजे एक दीड एक महिन्याची असेल कदाचित. लांब चल लांब चल लांब चल. ओके, ही बघू शकता, चल इकडे. तर ही आणलेली मित्रांनो आपण आपल्या बाळूमामासाठी जोडी. खातीपिती आहे आणि बाजारात अशा कोकरांचा रेट चार हजार साडेचार हजार रुपयाच्या आसपास चालू होता. अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा आपले बाळूमामा उठले का? अजून त्याची नवरी नाबालिक आणि तो बी नाबालिकच आहे, बघू शकता. हे बघा त्यांच्यातलं फरक बघा किती झालेला आहे. आता ते आणलं तेव्हा हिच्यापेक्षा बी बारीक होतं आणि आता हे बघा कसा डॉन झालेला आहे. चार महिन्यात एवढं वेट गेन केलेलं आहे. आता याला कातरून काढायचं आहे मित्रांनो, पण एक म्हटलं व्हिडिओ बनवूयात. तर सेम त्याच कलरमध्ये आपण त्याच्यासाठी मादी आणलेली आहे, बघू शकता. तर जंतनाशक वगैरे करायचं आहे त्यांचं. बाकी तुम्ही बघू शकता क्वालिटी क्वालिटी नंबर एक आहे. क्वांटिटी थोडी एकच आणली आपण, कारण दुसऱ्या पटल्या नाही मला, भरपूर होत्या, पण ही वस्तू जरा वेगळी होती म्हणून आणली आपण. आता मला काही एवढं जातीतलं एवढं ज्ञान नव्हतं, पण मग उज्जैन जातीचं कोकरू आहे असं आमच्या जोडीदारानं सांगितलं. आणि क्वालिटी तीच लांब शेपटीची क्वालिटी बघू शकता आपले बाळूमामा. तर मी इकडं आलो तर शेळ्या बी उठलेल्या आहे मित्रांनो. चला तर आता कशा चारतो आपण ते तुम्हाला मी दाखवतो. चलो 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 चले चल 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 चल. ते बघू शकता, तो बी आला, हे तर चाललंच माय माग. चलो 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 चल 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 चल. नमस्कार. तर नमस्कार मित्रांनो, मी शेळी पालक रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, काल गेलो होतो आपण वडोद बाजारामध्ये, जो व्हिडिओ तुम्ही आत्ता एक पाच दहा मिनिटापूर्वी बघितलाच असेल. आणि आता पुन्हा एक पाच दहा मिनिटानंतर मी हा व्हिडिओ पण टाकतोय, कारण गरज होती या व्हिडिओची. की हे बघा, मेंढीची ही क्वालिटी लय भारी. एक दीड महिन्याचं कोकरू आहे, पण जी दबी उभा राहणार ती तर लगेच खायला सुरू करणार. म्हणूनच आपण आता मेंढ्या वाढवणार आहोत. बघू शकता तुम्ही कशी कॉपी पेस्ट आहे एकमेकाची.
आणि शेळ्या तर तिकडं आल्याच आपल्या मागे. चला, हे बघू शकता, ते बी लगेच खायला लागून गेलं. ते थोडं नाकखळे खायला, कारण त्याच्या मागचं कारण असं आहे त्याला दूध भरपूर पाजलेलं आहे आपण, आणि याचं थोडी हाल झालेली असेल कदाचित. तशी हाल झाल्यासारखी तब्येत नाही त्याची, कारण स्ट्रॉंग आहे. पण मग हे जरा नाकखळे, हे बघा वरचा पाला खातं, शेंडा सुंडा खातं, ते जे आहे तर मुटकं टिकून लगेच चालू होऊन जातं कुणीकडे बी. चलो रंधे भैया शेळीपालन फार्मची अपडेट म्हणजे आपण शेळ्या विकलेल्या आहे मित्रांनो. आता फक्त एक पंधरा ते वीसच शेळ्या ठेवलेल्या आहे आपण. बघू शकता तुम्ही, थोड्या शेळ्या आहे तिकडं आहेत काही, आणि अजून शेळ्या आता आपण आणणार आहोत. अजून एक अपडेट म्हणजे रंधे भैयाची गुजरातची गाडी लवकरच चालू होणार आहे. तर ज्याला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या असेल काठेवाडी, त्यानं अगोदरच कॉन्टॅक्ट करून ठेवा. खाली माझ्या जोडीदाराचा नंबर दिलेला आहे आणि माझासुद्धा नंबर दिलेला आहे. दोघांना कॉन्टॅक्ट, माझा नंबर नाही लागला तर त्यांना कॉल करा. आम्हाला दोघाला कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती शेळ्या पाहिजे, काय पाहिजे, कुठून बोलता काय, ते आधीच सांगून ठेवा. म्हणजे त्या हिशोबानं माल आणायला कशा पद्धतीचं तुम्हाला शेळ्या पाहिजे काय, तर ते नियोजन आपण करणार आहोत. बघू शकता. तर ज्याला ज्याला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असेल नक्कीच संपर्क करा आणि या आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या सर्वांसाठी मेडिसिन ग्रुप जो आहे आपला तो लवकरच चालू करणार आहेत आपण. तर बघूयात, करूयात नियोजन काहीतरी, त्याला प्रोसेस खूप आहे. अजून एक गोष्ट म्हणजे मी एक नवीन सिरीज घेऊन येत आहे माझ्या सगळ्या तरुण मैत्रा-मैत्रिणींसाठी, मित्रमैत्रिणींसाठी. तर ती सिरीज पाहायला विसरू नका नक्कीच. बाकी बघू शकता शेळ्या आपल्या समृद्धीच्या कडीला चरणार आहे आता एकदम ओकेमध्ये. आणि हे बघा क्वालिटी, जिथं उभा राहणार तिथं मुंडकं टेकून खायला लागणार, मग खाली काही असो. मेंढीची जातच अशी मित्रांनो. आमचे मित्र म्हणतात माती सोडून सगळं खाणारी ही वस्तू आहे, आणि खरंच आहे ती मुळापर्यंत डायरेक्ट गायबच करून टाकी ती झाडाला. त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस असा प्रॉब्लेमसुद्धा होतो, जिथं मेंढ्या चारल्या तिथं तीन चार महिने गवतच नाही येत असे लोक म्हणतात. खरं आहे ते, कारण मेंढी पार मुळा लोक सगळं खरडून आणून टाकी ती, मग तिथं काय येणार तरी. पण ही वस्तू अशी फेल जाणारी नाही, एक नंबर आयटम आहे. पाऊस पाणी असलं काही असू द्या, त्याच्यामध्ये उज्जैन लालपूर जाते एक नंबर.
बघू शकता बकऱ्या अशा वर तोंड करून उभा राहत्या. तशी यांना बी सवय लागेली खाली तोंड घालून चरायची. पण हे बघा, याला काही घेणं नाही, मस्त कर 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 चालूच राहतं. असा विषय आहे. बघा आता ह्या का जर का रोडला टाकल्या तर बकऱ्याचं सिस्टम असं राहतं, इथून चरत जाणार डायरेक्ट दोन चार किलोमीटरवर थांबणार जाऊन. बघू शकता तुम्ही, दिसतंय का कशात चढल्यावरती. एकदा वर चढल्यावर लवकर बकऱ्या खाली येऊन उभं राहत नाही. तसं हे मेंढीचं जात अशी आहे, याला सवय लावली तसं काम आहे, चरतच राहणार, चरत राहणार, चरत राहणार. याला काही सांगायचं काम नाही, काय नाही, काय नाही. याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना सांगेन मी, तुमच्याकडं दहा बकऱ्या असेल ना तर एक जोड मेंढीची ठेवून पहा नरमादी. कारण नरमादी का म्हणतो मी, कारण वाढतं धन राहतं. कारण पैसे आपण एकदाच इन्व्हेस्टमेंट करतो मित्रांनो. आपल्या मराठी लोकांचं किंवा कोणी असो, महाराष्ट्रामध्ये असो किंवा कोणी कुणं पहा तुम्ही, पण विषय एक असा आहे, मेंटॅलिटी सांगतो, आपल्याकडून चांगले चांगले पैसे खर्च होऊन जातात. दहा हजार रुपये खिशात असले तर संध्याकाळ पाच हजार बी नाही राहत, हजार बी नाही राहत. तर ते दहा हजार जर तुम्ही जनावरात खरेदी करण्यासाठी घातले तर ते एकदा घातले की घातले, मग तुम्ही विचार नाही करीत आपल्याकडे पैसे आहे का नाही, कामाची धकाधकी करून टाकते मग. पण एकदा जनावर आणलं ना तर ते मग वाढतं राहतं, वाढतं राहतं. वायफड काही पैसे खर्चून टाकीतो आपण कुठं बी, ते वायफड पैसे खर्चू नये म्हणून मग असं एखादी वस्तू घेऊन या, एक नर एक मादी आणा, चार सहा महिन्यात ती मादी पुन्हा पिल्लं देणार. म्हणजे असं चालूच राहतं यांचं नियोजन. आपण बी आता मेंढ्या वाढवणार आहोत दमादमानं, तुम्हाला कळलंच व्हिडिओमध्ये, तुम्हीही करा नियोजन. बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे आणि काही विषय नाही आहे ना. बाकी हे बघा, काही बी खातं येड्यावानी, हे गवत बकऱ्या कधी तोंड बी नाही लावीत, पण ते खाणार. बाकी धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you all. येतो घेऊन तुमच्यासाठी नवीन नवीन आयटम एकदम फ्रीमध्ये, फ्री फ्री, पैसा नाही कमवायचा, माणसं कमवायची आपल्याला फ्री. हे बघू शकता. धन्यवाद, बाय बाय.